विद्यार्थ्यांनो, ध्येय वेडे व्हा. मदनसिंह मोहिते पाटील. शैक्षणिक जीवनात विद्यार्थ्यांनी शिस्तप्रिय राहावे, अध्ययनशील बनून मोठे ध्येय डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करून देशाचे नाव मोठे करावे, असे प्रतिपादन माजी सोलापूर जिल्हा परिषद अध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील यांनी केले. ताहेरा फाउंडेशन अकलूज आयोजित गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभात मदन काका कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ताहेरा फाउंडेशनचे अध्यक्ष हाजी अबुबकरभाई तांबोळी यांनी विविध उपक्रमांबद्दल माहिती देत सर्वांचे अभिनंदन करत सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. आणखीन चांगल्या कामाचा मानस हाजी अबुबकरभाई यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमात नीट परीक्षेत विशेष यश मिळवणारा मोईन तांबोळी याचा विशेष सत्कार मदनदादा यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी मोईनने ताहेरा फाउंडेशनकडून दिलेला लॅपटॉप आणि आर्थिक सहकार्याबद्दल आभार मानत विद्यार्थ्यांना अभ्यासात कष्ट करण्याचे आवाहन केले. गुणवंत विद्यार्थ्यांना मदनदादा व इतर मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य ठेवण्यासाठी सॅक व गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आले. 10वीच्या 15 तर 12वीच्या 14 विद्यार्थ्यांना कार्यक्रमात गौरवण्यात आले. विद्यार्थी मनोगत व्यक्त करताना रुकैया बागवान हिने पालकांना मुलींच्या शिक्षणाविषयी आग्रह धरला. मुलगा वंशाचा दिवा असला तर मुलगी समई असल्याचे रुकैया बागवान हिने सांगितले. मान्यवर पाहुण्यांतून बोलताना पांडुरंगराव देशमुख यांनी ताहेरा फाउंडेशनच्या विविध कार्यक्रमाचे कौतुक केले. मोईन तांबोळी याचा आदर्श इतर विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन केले. सदर कार्यक्रमासाठी किशोरसिंह माने पाटील, युसुफभाई तांबोळी, प्राध्यापक अबुबकर शेख, ॲडव्होकेट वझीर शेख, शादाब तांबोळी, नाजिम खान, रफिक तांबोळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक तय्यब खान यांनी विशेष शैलीत करत कार्यक्रमाला रंगत आणली. गुणवंत विद्यार्थ्यांनी सदर कार्यक्रमाबद्दल ताहेरा फाउंडेशन यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त केले. तर गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवरील शाबासकीच्या थापामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यात कष्टाचे वेगळे समाधान दिसत होते. सदर कार्यक्रमाबद्दल ताहेरा फाउंडेशनचे परिसरातून कौतुक होते. संपादक हुसेन मुलानी, Times 45 न्युज मराठी, अकलूज.
5 टाके देण्यात आले होते. जागतिक महिला दिनानिमित्त 3 गरजू महिलांना, विधवा महिलांना शिलाई मशीन व 20 कर्तृत्ववान महिलांचा सत्कार आदरणीय शीतल वहिनी यांच्या हस्ते करण्यात आला होता. गरजू भक्तांना 50 ब्लँकेटचे वाटप आपले नूतन खासदार आदरणीय धैर्यशील भैया.